नमस्कार, आपण पाहतात Youthleader news, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
आज या ठिकाणी उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आम्ही कालपासून प्रशासनाची वाट पाहतोय, पण कोणी या ठिकाणी येऊन आमच्या उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणाची दखल घेत नाही आहे. उपोषण आणि आंदोलन हे काय या ठिकाणी नवीन आम्हाला नाही आहे, प्रशासनाच्या विरोधात आम्ही करत नाही आहे. दोन हजार दोनचा शासन निर्णय त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळावेत म्हणून या ठिकाणी हे आंदोलन उपोषण वारंवार आम्ही करतोय, पण प्रशासन वारंवार या ठिकाणी चालढकल करतंय. प्रशासन एवढं सुस्त का झालं हे समजत नाही आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं आम्हाला अधिकार दिलेला आहे की अन्न, वस्त्र आणि निवारा हा मूलभूत निवारा या ठिकाणी मिळवण्यासाठी आम्ही कालपासून या ठिकाणी टाहो फोडून या ठिकाणी बसलेलो आहे, आमरण उपोषणाला बसलोय, तरी पण हे सुस्त प्रशासन या ठिकाणी जागा होत नाही आहे. आमची लढाई या ठिकाणी न्यायाची आहे, शासन निर्णयाची आहे. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी हे प्रशासन करत नसेल तर हे प्रश सुस्त प्रशासन याच्या विरोधात आम्ही अधिकाधिक तीव्र स्वरूपात या ठिकाणी लढा चांगल्या पद्धतीने उभा करू आणि महापालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टी धारकांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की आपण या लढ्यामध्ये हिरिरीने सहभागी घ्या आणि ह्या मुजोर प्रशासनाला जाग आणण्यासाठी आपण सहभागी व्हा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दुसरा दिवस आहे उपोषणाचा. आमचे अध्यक्ष सुजित भाऊ काटे हे उपोषणात बसलेले आहेत व आजपासून संपूर्ण महापालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टीधारक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होणार आहे. आम्ही यापूर्वी वारंवार प्रशासनास निवेदनं दिलेली आहेत. आमची एकच मागणी अशी आहे की झोपडपट्टीधारकांचं एक स्वतंत्र दालन, स्वतंत्र विभाग महापालिकेने सुरू करावा व त्यामध्ये एक स्वतंत्र कार्यक्षम अधिकारी नेमावा. कारण का काही अडचणींना झोपडपट्टीधारकांना समोर जावे लागत असताना त्या बऱ्याच त्यांचे हेलपाटे होतात. त्यांच्या नाना तऱ्हांच्या अडचणींना सोडवण्याकरता एक स्वतंत्र दालन या ठिकाणी महापालिकेने स्थापन करावे ही मागणी आमची निकडीची आहे. त्याचप्रमाणे आमच्या ज्या घर झोपडपट्टीधारकांच्या मोजण्या होत्या त्याचंही काम तातडीने सुरू करावे म्हणून आम्ही वारंवार निवेदनं दिलेली आहेत, पण त्याची दखल न घेता आमच्या निवेदनांना केराची टोपली दाखवलेली आहे. जर महापालिका प्रशासन आमच्या बाबतीत असा निर्णय घेत असेल तर महापालिकेला आम्हालाही उत्तर देण्याची वेळ आता आलेली आहे असं आम्हाला वाटतंय. कारण का झोपडपट्टीधारक म्हणजे एक सर्वसामान्य नागरिक आहे ज्याची कुणीही दखल घेत नाही असा जर समज महापालिकेचा झालेला असेल तो स तो समज आम्ही मोडून काढू असं या ठिकाणाहून कार्याध्यक्ष या नात्याने मी आपणास ग्वाही देतो.
झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं झोपडपट्टीतील झोपडपट्टीवासियांना राहत्या घरांना सात बारा उतारे किंवा प्रॉपर्टी कार्ड त्यांच्या हक्काची घरं त्यांच्या नावावर होण्यासंदर्भामध्ये आमची समिती गेली दीड ते दोन वर्ष झालं सातत्यानं पाठपुरावा करत आहे. आमच्या समितीचे अध्यक्ष सुजित भाऊ काटे हे आज जवळपास तिसऱ्यांदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ही महानगरपालिकेच्या दृष्टीने काही गौरव गौरवास्पद गोष्ट नाही. दोन हजार दोन शासनाचे आदेश आहेत, दोन हजार चौदा आणि दोन हजार तेवीस दोन न्यायालयाचे आदेश आहेत, दोन हजार पंधराचं शासनाचं परिपत्रक आहे. एवढे सगळे पुरावे असताना सुद्धा महानगरपालिका आज चालढकल करत आहेत, त्याचे आम्हाला खूप वाईट वाटतंय. आज आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मी आमच्या महापालिका प्रशासनाला एवढेच सांगू इच्छितो, आमचा लढा आता थांबणार नाही, आमचा लढा अधिक अधिक तीव्र होत जाणार. परंतु तुम्हाला सुद्धा एक एका प्रकारची जाणीव पाहिजे. तुम्ही सुद्धा जर ह्या झोपडपट्टीवासियांच्या मागण्या पूर्ण केल्या तर एका महाराष्ट्रामध्ये एक चांगला संदेश ह्या महानगरपालिकेचा जाईल, एक चांगले प्रशासक म्हणून आपल्याकडं लोक बघतील. आज सांगली मिरज कुपवाड महापालिका म्हटलं की जरा वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात, परंतु आपण जर हे काम केलं तर गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही चांगले अधिकारी म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपलं नाव होईल. आमची विनंती आहे की गेले कित्येक दिवस आम्ही हा पाठपुरावा करतोय आणि आमच्या या मागणीला यश द्यावं, आपण तसे प्रयत्न करावेत आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही.